गांधीनगरमध्ये बनावट पॅरागॉन फूटवेअर विकणाऱ्या तिघांवर पोलिसांनी धडक कारवाई करत सुमारे एक लाख सतरा हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा बनावट माल जप्त केलाय. पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव या प्रकरणाचा तपास करत असून पुढील कारवाईसाठी अहवाल न्यायालयात पाठवण्यात आलाय. या कारवाईमुळे बनावट माल विक्रेत्यांमध्ये खळबळ उडाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील गांधीनगरमध्ये बनावट पॅरागॉन कंपनीच्या चप्पल बुटांची विक्री करणाऱ्या तीन दुकानदारांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. निखिल दिनकर पाटील यांनी दिलेल्या तक्रारीनंतर गांधीनगर पोलिसांनी छापा टाकला. शिवशक्ती फुटवेअर, सोनी फुटवेअर आणि लक्ष्मी सेल्स कॉर्पोरेशन या दुकानांमध्ये बनावट माल विक्री होत असल्याचं समोर आलंय. पोलिसांनी प्रकाश कुमार देवासी, राहुल पंजाबी आणि नपाराम प्रजापती या तिन्ही दुकान मालकांवर कॉपीराईट कायद्यान्वये गुन्हा दाखल केलाय. जप्त करण्यात आलेल्या साहित्यात पॅरागॉनच्या नावाचा गैरवापर करून पॅन्टागॉन आणि पेरागॉन नावाचे चप्पल बूट विकले जात होते. सुमारे एक लाख सतरा हजार नऊशे पन्नास रुपयांचा माल जप्त करण्यात आला असून पुढील तपास गांधीनगर पोलीस करतायत.